राजगडावरती जशी जे सिंहासन आहे हुबेहूब तशी प्रतिकृती आणण्याचा प्रयत्न केलाय. ह्याच्यावरती आपण राजमुद्रा कोरलेली आहे, वरती देखील क्षत्रिय कुलावतंस असं कोरलेलं आहे. sahyadri kisan ह्या चॅनलच्या व्ह्युअर्ससाठी एक ऍडिशनल फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट देखील ऑफर करत आहोत. सो जय शिवराय. मी निखिल चोंदे, फाउंडर आणि डायरेक्टर सोलार बास्केटचा. आज आमच्या सोलार बास्केटच्या बास्केटमधनं एक वेगळी आणि आखीव रेखीव अशी ही मेटल मधली मेघडंबरी मी आम्ही घेऊन आलेलो आहोत. ही मेघडंबरी पूर्णपणे मेटलमध्ये तयार झालेली आहे. ही एक कास्टेड मेघडंबरी आहे. आता हिचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हिची ही छत्री रिचार्जेबल आहे, येट सोलार पॉवर्ड आहे. इकडे आपण सोलार पॅनल दिलेला आहे, आतमध्ये छान बॅटरी पॅक आणि कंट्रोलर सिस्टीम दिलेली आहे. ही छत्री आपण युएसबी पिननी म्हणजेच आपल्या मोबाईलच्या सी टाईप पिननी चार्ज करू शकतो आणि ह्या बटनानी आपण ह्याचा लाईट सुरू करू शकतो. आता थोडंसं मला आवडेल तुम्हाला या मेघडंबरीबद्दल सांगायला, ते म्हणजे ह्याच्यावरती आपण राजमुद्रा कोरलेली आहे, तसेच वरती देखील क्षत्रिय कुलावतंस असं कोरलेलं आहे. ही मेघडंबरी आपण कुठेही एक फॉर्मल गिफ्टिंगच्या स्वरूपामध्ये देऊ शकतो किंवा हे खूप छान ऑप्शन आहे आपल्या ऑफिसेससाठी किंवा आपल्या हॉलमध्ये. नॉर्मली काय होतं की कुठल्याही वस्तूला जर समजा लाईट लावायची असेल तर एक प्रॉब्लेम असतो, ते म्हणजे त्याची वायर. वायरमुळे पूर्ण शोभा निघून जाते. ती एक अडचण फार मेजर असते. खूप सुंदर गोष्टींची जी शोभा घालवते ती म्हणजे एक साधी वायर. तर आम्ही ही मेघडंबरी पूर्ण धातूत बनवली आहे आणि त्याचबरोबर ही पूर्णपणे कॉर्डलेस आहे. आम्ही प्रयत्न केलाय हिला हुबेहूब राजगडावरती जशी शिवाजी महाराजांचं जे सिंहासन आहे हुबेहूब तशी प्रतिकृती आणण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही प्रयत्न केलाय जरी ही मेटलमध्ये असली तरी ह्यांना तो दगडासारखाच फील यायला हवा, दगडासारखाच टेक्स्चर असावा, जेणेकरून आपल्याला रायगडाची आठवण येईल आणि आपल्याला असं वाटेल की महाराजांचा आशीर्वाद आपल्या बरोबर कायम आहे. अशी ही मेटलची मेघडंबरी जी सौर ऊर्जेवर देखील चार्ज होऊ शकते, नक्कीच आपल्या ऑफिसची, घराची शोभा वाढेल. ही मेघडंबरी धातूमध्ये असल्यामुळे ही खराब होण्याची काही चान्स नाही. आपण वरची छत्री जी आहे ती एक आपण साध्या ओल्या कापडाने पुसू शकतो आणि ही खालची बाजू जी आहे ही पूर्ण आपण धुवू सुद्धा शकतो, फक्त घासायची नाही आहे. त्यामुळं ही खराब होण्याची काहीच कुठलाच चान्स नाहीये की ही कुठल्याही पद्धतीने खराब होऊ शकते. परत ही वन इयर रिप्लेसमेंट वॉरंटी बरोबर आहे याचं इलेक्ट्रॉनिक्स. जर आपल्याला ही मेघडंबरी आवडली असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवर W W W dot solar basket dot in वरनं घेऊ शकता किंवा आमच्या व्हॉट्सअपवरनंही तुम्ही आम्हाला ऑर्डर प्लेस करू शकता. अजून एक स्पेशल सूचना आहे sahyadri kisan ह्या चॅनलच्या व्ह्युअर्ससाठी आपण की तुम्ही आमच्या वेबसाईटवरती sahyadri kisan दोन हजार पंचवीस हे कुपन कोड टाकलं की तुम्हाला आम्ही एक ऍडिशनल फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट देखील ऑफर करत आहोत. सो लवकरच तुम्ही ह्या मेघडंबरीला आपली पसंती दाखवा, वेबसाईट आणि आमच्या वेबसाईटवरनं विकत घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.